R S एसनं पडद्यामागे राहून अशा प्रकारे प्रवचनं न झोडता या देशाच्या जनतेला दिशा द्यावी. आणि आणि मला पूर्ण खात्री आहे, आर एस एसने ठरवलं तर मोदींचं अहंकारी सरकार सत्तेत पंधरा मिनिटे राहू शकणार नाही. Narendra मोदींचं सरकार त्यांना पाडायचं आहे. काय त्यांचं काय दुखावलं वगैरे त्यात मला पडायचं नाही आहे. संघाला या देशाच्या लोकशाहीची, सभ्यतेची, राजकीय सभ्यतेची, संस्काराची चिंता असेल तर आर एस एसनं पडद्यामागे राहून अशा प्रकारे प्रवचनं न झोडता या देशाच्या जनतेला दिशा द्यावी. आणि मला पूर्ण खात्री आहे, आर एस एसने ठरवलं तर मोदींचं अहंकारी सरकार सत्तेत पंधरा मिनिटे राहू शकणार नाही.
पण निकालानंतर का बोललं जात आहे R S S कडनं यावर?
याचा अर्थ असा आहे की Narendra मोदींचं सरकार त्यांना पाडायचं आहे आणि अहंकाराचा पराभव करायचा आहे. भारतीय जनता पक्षाचं सध्याचं सरकार जे आहे, मोदीचं अहंकारी सरकार, याला सुरुंग लावण्याचं काम जर त्यांची मातृसंस्था करत असेल तर ते राष्ट्रीय कर्तव्य पार पाडतायत असं मी मानेन.